आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. संगमनेरच्या साई समर्पण फाउंडेशनच्या भक्ती समर्पण उपक्रमाअंतर्गत पायी चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी मोफत सर्वरोग निदान, उपचार, औषधोपचार आणि रक्त तपासणी शिबिराचं करमाळा ते पंढरपूर दरम्यान यशस्वी आयोजन केलं गेलंय. आषाढी वारीनिमित्तानं लाखो भाविक पंढरपूरला जात असतात. या वारकऱ्यांसाठी गेली दोन वर्षांपासून संगमनेरच्या साई समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत तसेच भव्य सर्वरोग निदान, उपचार, औषधोपचार आणि रक्त तपासणी शिबिराचं आयोजन केलं जातं. करमाळा ते पंढरपूरच्या दरम्यान हे आयोजन होत असतं. यावर्षी बारा जुलै ते चौदा जुलै कालावधीत मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं गेलं. यासाठी वैद्यकीय पथकाची निर्मिती केली गेली. यात फाउंडेशनचे प्रकल्प प्रमुख म्हणून समन्वयक doctor Sandeep Argade, doctor Sadhana Varpe, doctor Mangesh Misal, G N M staff Bhagyashree Bambale sister, management incharge Swati Sanap, स्वयंसेवक सुनील दिघे, तुषार कासार आणि निलेश लामखडे हे सहभागी झाले. दहा शिबिरांच्या माध्यमातून साधारणपणे तीन हजार रुग्णांची तपासणी आणि औषधोपचार केल्याची माहिती पथकाकडून दिली गेली आहे. या शिबिराची सांगता पांढरीची वाडी, तालुका जिल्हा पंढरपूर या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यामधील दिंडी क्रमांक दोन असलेली चिकणी येथील श्री संत भागवत बाबा दिंडीमधील वारकऱ्यांची तपासणी करून झाली. यावेळी साई समर्पण फाउंडेशनच्या या समाजसेवी कार्याचं दिंडीचे मुख्य प्रवर्तक हरिभक्तपरायण मदन महाराज वरपे, हरिभक्तपरायण भारत वरपे यांनी कौतुक केलं आणि येथून पुढच्या काळातही अशीच वारकऱ्यांची सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सुरूच राहो अशा शुभेच्छा दिल्या.
हा जो सोहळा आहे हा सुखसोहळा स्वर्गी नाही, अशा आनंदात आम्ही सर्व वारकरी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आज या ठिकाणी मुक्काम आहे. तुम्ही आमच्या सर्वांची जी काळजी घेतली, जो औषध उपचार केला त्याबद्दल तुमचे आणि म्हणजे आरगडे साहेब, तुम्ही माझ्याकडे तुमची नावं पण आहेत, मी ती नावं घ्यायला हरकत नाही. खरं म्हणजे डॉक्टर आपले सर्वांचे पाहुणे आहेत संदीपजी आरगडे साहेब, ते या टीमचे सर्व साई फाउंडेशनचे साई समर्पण फाउंडेशनचे प्रमुख आहेत. त्यांनी अतिशय उत्तमरित्या आपल्या सर्वांची सेवा केली. अतिशय आरोग्याला ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ती ती सर्व उपचार आपल्याला दिली. कोणाला इंजेक्शन लागत असेल, कोणाचा बी पी चेक करायचा असेल, कोणाचं शुगर चेक करायची असेल किंवा कोणाच्या पायाला फोड आले असतील, थंडी ताप असेल, अनेक प्रकारचे उपचार गोळ्या औषधांच्या रूपाने त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. त्यांच्याबरोबर जी टीम आहे त्यांचे खरं म्हणजे आभार मान मानायच्या आधी त्यांची सर्वांची नावं घेतली पाहिजेत. आणि म्हणून मी डॉक्टर
साई समर्पणचे सर्व आपल्या दिंडीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देऊन टाक.
संदीप आरगडे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर साधना वरपे ती चिकणीच्या असल्या कारणाने त्यांचेही आभार मानले पाहिजेत. त्याचबरोबर मंगेशजी मिसाळ सर, त्याचबरोबर मॅनेजमेंटच्या ज्या आहेत डॉक्टर स्वाती सानप, भाग्यश्री वाबळे सिस्टर आहेत, स्वयंसेवक सुनीलजी दिघे, स्वयंसेवक निलेशजी लामखेडे, स्वयंसेवक तुषार कासार आणि या सर्व जी टीम आहे, खरं म्हणजे गेली तीन दिवस झाली ही टीम आपल्या सर्व निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याची सेवा करत आहे. ते सहा ठिकाणी त्यांनी आपल्या सर्वांना उपचार दिले. त्यांनी मगाशी त्यांच्या भाषणातून जवळजवळ तीन हजार ते चार हजार लोकांची जे उपचार केले असतील, मग ती जी गावं असतील त्यात करमाळा असेल, टेंभुर्णी असेल, करकंब असेल, कंधार असेल, जेऊर असेल आणि आज पांढरीची वाडी असेल, या सर्व ठिकाणी त्यांनी औषधारूपी औषधरूपी आणि सर्व प्रकारची सेवा दिली. त्याबद्दल मी तुमचे आणि साई समर्पण फाउंडेशनचे डॉक्टर साहेब सर्वांचे आमच्या निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याच्या वतीने, त्याचबरोबर भागवत बाबा दिंडी सोहळा क्रमांक दोन या सर्व वारकऱ्यांच्या वतीने, भाविकांच्या वतीने तुमच्या सर्वांचे पांडुरंगाच्या चरणी आभार मानतो.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरी. साई समर्पण फाउंडेशनच्या निमित्ताने आपण जो काही भक्ती समर्पण अ, अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांची सेवा करण्यास मला अ, एक संधी भेटली, त्याबद्दल मी वारकऱ्यांचे मनापासून आभार मानते. तसेच मला या सेवेतून अ, विविध प्रकारचा अ, आनंद मी अ, घेऊ शकले. तसेच वारकऱ्यांची सेवाही करण्याची मला एक संधी भेटली, त्याबद्दल मी वारकऱ्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांना पुढच्या वाटचालीस अ, त्यांचं अ, अ, पुढच्या वाटचालीस अ, आ- त्यांचं आरोग्य हे सुखमय समृद्धीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
मला साई समर्पण फाउंडेशनने आयोजित केलेल्या या आषाढी दिंडी यात्रा निमित्त जी काही आपली वैद्यकीय सेवा आहे ते देण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल मी फाउंडेशनचे आणि डॉक्टर बा आरगडे सरांचे मनापासून आभार मानते आणि सर्व वारकऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
यावेळी दिंडीतील वारकरी सोमनाथ महाराज वरपे, हरिभक्तपरायण चव्हाण, हरिभक्तपरायण भागवत उगले, हरिभक्तपरायण भास्कर वरपे, देवराव वरपे, हरिभक्तपरायण सुभाष घुले, हरिभक्तपरायण पडवळ महाराज, बाळासाहेब बर्वे आणि इतर वारकरी महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. आता या दिंड्यांचा शेवटचा टप्पा सुरू आहे. मागील वीस ते पंचवीस दिवस चालून चालून वारकऱ्यांची तब्येत बिघडली आहे, म्हणून त्यांना वैद्यकीय सेवेची खऱ्या अर्थानं गरज असते. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून साई समर्पण फाउंडेशनच्या वतीनं वैद्यकीय शिबिरांचं आयोजन केलं गेलं. चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी शिबिरातून साधारणपणे तीन ते साडेतीन हजार रुग्णांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आहे, असं डॉक्टर संदीप अरगडे यांनी म्हटलंय.
सध्या आषाढी वारी सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी वारकरी स पंथातील सर्व लोक अगदी भोळ्या बाबळ्या श्रद्धेनं या ठिकाणी पंढरीच्या वारीला साम साम सामील झालेले आहेत. काहींचा प्रवास पंधरा दिवसाचा आणि काहींचा प्रवास अगदी बेचाळीस दिवसांचा सुद्धा या महाराष्ट्रातून झालेला आहे. आणि एक आनंदाचं आनंदवारी जिथे स सर्व सुखदुःख बाजूला ठेवून कुठल्याही वयाची अट नस नसलेला हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा सोहळा आज या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या सोहळ्यासाठी वैद्यकीय सेवा देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, हे आमचं आम्ही नशीब समजतो. साई समर्पण फाउंडेशनपासून फाउंडेशनच्या वतीनं गेल्या दोन वर्षापासून भक्ती समर्पण उपक्रमाअंतर्गत या वैद्यकीय शिबिराचं करमाळा ते पंढरपूर अशा जवळपास एकशे दहा किलोमीटर अंतर अंतरात वेळ वेगवेगळ्या ठिकाणी साधारणपणे पंचवीस ते तीस कॅम्प आपण आयोजित करत असतो. या कॅम्पमध्ये रुग्णांची तपासणी, रक्ताच्या तपासण्या, त्याचप्रमाणे रुग्णांना मोफत औषधोपचार केले जातात. आता वारीमध्ये आपण कधी कधी मन मन मोकळेपणाने चालतो, परंतु वारकऱ्यांसाठी एक मला बोलायचं बोलायचं आहे की बरेचसे रुग्ण आम्ही बघितले, काहींची साखर अगदी चारशेच्या घरात गेलेली उच्चांकी सापडली, काहींचा बीपी दोनशेच्या पुढं अडीचशेच्या पुढं आम्हाला सापडला. ही खूप गंभीर गोष्ट आहे. आपण वारी करतोय ही खूप चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, परंतु ही वारी करत असताना आपण स्वतःकडेही लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून कुठलाही धोका त्या ठिकाणी उद्भवणार नाही. ही आनंदवारी आपल्याला आनंदानेच साजरी करायची आहे आणि तिचा शेवट देखील आनंदानेच करायचा असेल तर वारकऱ्यांचं वारकऱ्यांसाठी आमचं एक छोट छोटासा सल्ला या ठिकाणी आहे की आपण सर्व गोष्टी करत असताना स्वतःच्या तब्येतीची या ठिकाणी काळजी घ्यावी आणि आपण जे आम्ही ज्या भ भक्तिरसात या आपल्या सर्वांच्या मुळं आम्ही या ठिकाणी रममाण झालो, त्या भक्तिरसाचा आनंद हा आम्ही अगदी शब्दात कधी सांगू शकत नाही, इतका हा मोठा आनंद आहे. आणि त्या आनंदाचं आनंदाचा लाभ घेण्याचं भाग्य आम्हाला लागलं लाभलं हे पांडुरंगाचीच एक कृपा म्हणावी लागेल. आज या चिखलीच्या दिंडीत आम्हाला वरपे साहेबांनी बोलवलं, त्याबद्दल आम्ही साई समर्पण फाउंडेशनच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. पांढरीची वाडी या ठिकाणी हा कॅम्प सध्या सुरू आहे आणि याच ठिकाणी आपण या कॅम्पची सांगता देखील करत आहोत. गेल्या तीन दिवसापासून साधारणपणे अडीच ते तीन हजाराच्या वरती रुग्ण संपूर्ण एकशे दहा किलोमीटर अंतराच्या टप्प्यामध्ये आपण टप्प्याटप्प्याने तपासणी केलेली आहे.
या सेवेत मुख्यतः तातडीच्या सेवेसाठी ऑक्सिजनसह ॲम्ब्युलन्स सुविधा, कृत्रिम श्वसन यंत्र तसेच वारकऱ्यांसाठी सर्वरोग निदान, उपचार, रक्त तपासणी आणि औषधोपचार या गोष्टींचा अंतर्भाव होता. या ठिकाणी रुग्ण चेक करताना असं आढळून आलं की अनेक रुग्णांची साखर ही प्रमाणापेक्षा जास्त होती, तसेच काहींच्या उच्च रक्तदाबाची पातळी देखील जास्त होती. ही अतिशय गंभीर बाब आहे. म्हणून वारकऱ्यांनी या आनंदवारीचा आनंद घेत असताना आपल्या तब्येतीची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Pandharpur.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.